पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंधरवडा सप्ताह जो आहे हा महाराष्ट्रात आणि संपूर्ण राज्यात, देशात चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज नमो युवा रन 2025 हा मॅरेथॉनचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी आणि सर्व जिल्ह्यातील प्रमुख सर्वांच्या वतीनं आज इथे घेण्यात आला. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण सातारा जिल्ह्यातील सर्व जे स्पर्धक आहेत, जे मॅरेथॉन प्रेमी आहेत, यांनी आज दिलेला आहे. आणि हा पंधरवडा जो आहे, आपल्याला माहिती आहे की हा महात्मा गांधींच्या जयंतीपर्यंत हा पंधरवडा जो आहे तो सुरू राहणार आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम या पंधरवड्यात मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होतात. कालच महाराजस्व अभियानातला काही कार्यक्रमांचा परवा दिवशी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत शुभारंभ झाला. आज या युवा रनचा शुभारंभ झाला आहे.
नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सेवा पंधरवडा अख्ख्या देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आणि तमाम देशाच्या जनतेच्या वतीनं साजरा केला जातो. आपला वाढदिवस, खास करून मोदींचा वाढदिवस सेवा पंधरवडा म्हणून साजरा व्हावा अशा पद्धतीची भूमिका भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची सातत्यानं राहिलेली आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम या सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं होत असताना जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या शाखेनं आणि युवा मोर्चानं आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यानं आज युवा रन 2025 या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि आपण सगळेजण पाहताय, सातारमध्ये प्रचंड असा उत्साह त्या रनला मिळालेला आहे. आणि या निमित्तानं मोदीजींच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून युवकांना एकत्र करणं आणि समाजाच्या सेवेमध्ये समर्पित करणं हा याचा उद्देश आहे. आणि त्या अनुषंगानं प्रचंड उत्साहानं आज हे युवा रन होत आहे.
Thank you.
वाढदिवसाच्या निमित्तानं देशभरामध्ये सेवा सप्ताह साजरा करण्यात आलेला आहे. या सेवा सप्ताहाच्या निमित्तानं नमो नशामुक्त भारत रन हा देशभर विविध जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये देखील साजरा करण्याचं काम हे लोकांनी केलेलं आहे. साताऱ्यामध्ये जो मॅरेथॉन आयोजित केलेला आहे त्याला खूप चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे. 2000पेक्षा जास्त स्पर्धक हे या रनमध्ये सहभागी झालेले आहेत.
60 वर्ष पार केल्यानंतर कुठलीही रिटायरमेंट नाही.
त्यानंतर आपण सर्वांनी उत्स्फूर्त टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन करायचे आहे.
मेल 60 अँड अबाव दुसऱ्या खूप खूप अभिनंदन सुनीलजी.
करतो, अभिनंदन करतो.
आणि मेडल, ब्रेकफास्ट असं सर्वच बक्षीस त्यांनी जिंकलेलं आहे. Age category male 60 and above सर्वच खूप खूप अभिनंदन. सातारा ही फक्त राजधानी नाहीये तर आता.